हाय हॅलो सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चला आज मी शेवया बनवून आणल्यात बघा, तिथला थोडा शूट केला आहे मी व्हिडिओ, तो तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कंटिन्यू बघा. शेवया बनवून आणलेल्या आहेत.
सुरुवात नाही, तुम्ही त्याच्यामध्ये ते मिक्स करा जरा.
ॲक्टिंग क्लिअर लय येत आहे तुमच्यात. तुमच्या तिथं सांगा बायकांना करतात म्हणून.
तू पण आली रे.
टाकताना त्यांनी किती छान काय
एकदम पलीकडच्या बरोबर टाकता येते ना आणि एकदम पलीकडे.
नीट नीट घे ना.
चार चार किलो किती?
तीस रुपये किलो आहे ना?
हा, एकशे वीस.
हां हां. तू कुठं जाऊन आला स्वराज? इकडे चल, त्यांच्या शेवाया पाय देशील. चल हे ते हे कोणी आपले ह्याचा काढ, ह्याचा खाली होता ना, हे कोणी हे तर बस, हे तर बस, आता जाऊ नका.
नाही, मी जाणार परत.
हो का, इथं भिंतीला चिटकून बस, इथं एक साईडला इथं बस का.
आता काय करायचं?
असं धरायचं, असं आपल्या आपल्या शेवाया ते करताना. हा हा मग अजून नाही.